बाबू, दादा वरती गेले जा. आई आई, येरा बिरा झाला ग. आई आई. खायच्यासाठी आमचं लक्की पण जाम दिवा पेटू लागे मोठमोठ लागलं. आज कवरा चिकना दिसते बघ, तोंड बघ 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 तोंड. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि छान अशी आज उत्पत्ती एकादशी आहे, म्हणजेच कार्तिकी एकादशी. तर तुम्हा सर्वांना कार्तिकी एकादशीच्या भरभरून अशा शुभेच्छा. तर मंडळी, छान असा सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे आणि छान अशी देवपूजा वगैरे आवरलेली आहे. तर आज देवबाप्पांची छान अशी आंघोळ वगैरे पण घातलेली आहे आज एकादशी असल्यामुळे. आणि आता माझा तर उपवास आहे. आजच्या दिवसभरामध्ये जे काही होईल ते सगळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आमच्या दिरांच्या घरी ना 16 सोमवारांची पूजा होती, तर तिथे आम्ही गेलेलो ना, तर तिथे एकदम छोटूसा ब्लॉग शूट केला आहे, तर तो या व्हिडिओच्या पुढे मी अटॅच करते आणि तो पहा तुम्ही. सो चला, तर चिन्मय गेला आहे आंघोळीला, मनुष्याने हे गेले कामावरती. तर बघूया आजच्या दिवसभरामध्ये तुमच्यासोबत मला काय काय शेअर करता येईल, तसं मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि तुम्हीसुद्धा छान छान भरभरून अशा कॉमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना आपला हा ब्लॉग शेअर करा. ओके, सो ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि हा सकाळचा वातावरण एकदम जबरदस्त झालेला आहे, एकदम छान वाटतं. आणि थंडी इतकी लागते ना मंडळी, ही बापरे बाप. तो आमच्या हॉलचा फॅन इतका फास्ट आहे ना, तो डायरेक्ट यांनी ठेवलाय ना, असं ना कापारावर तो रात्री कापारा नुसता. तर मंडळी, आता चाललोय मी 16 सोमवारांच्या पूजेला. हे आणि मी, आम्ही दोघं जण चाललो. आणि ह्याचा बघा कसं चालले आता इकडं. यांनी त्या गलाचा दोरा काही ऑर्डर केलेला वाटतं याच्यावरती, फ्लिपकार्टवरती. तो आला तर त्याचा गुंडाळीत काय घेतलंय कशाला बाटली बिटलीला. खरं नाही मावरा मटण ना पकराची झाली नुसती जाम अरेंजमेंट चालू असते त्याची काही ना काही. चला, थंडी पण जाम लागते आता, तळ्यावरून जायला लागेल गावामध्ये, भयंकर थंडी लागते.
तर मंडळी, छान अशी आता माझी देवपूजा तर झालेली आहे. आता घरातली सगळी कामं आवरून घेते. मशीनला तर कपडे लावलेलेच आहेत एकीकडे. आता फक्त झाडलोट आणि फरशी पुसायची राहिली, बस एवढंच. आणि दुपारच्या जेवणामध्ये मस्त छोळ्यांची भाजी बनवणार आहे. रात्री छोळे पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले मी. आणि बघू आता कोण उपवास पकडतोय, कोण नाही पकडत. मी तर उपवास पकडलेलाच आहे. दोन चार साड्यांना ना मशीनने फॉल लावलेले आहे, जे हात शिलाई करायची ना ती पण बाकी आहे, तर ते पण थोड्या वेळात काम आवरलं की करायला घेते. आणि चला, आता हे तर अजून आले नाही आहेत, 11:30 11:45पर्यंत हे येतील. तोपर्यंत मी आता माझ्या घरातली कामं आवरून घेते. चल. मेंटल कुठला? देव बापाच्या दूध नाही प्यायचं, तुला वेगळा देते. इकडे ये, इकडे ये लकी, इकडे. देव बापाच्या नाही बाबू दूध प्यायचा, बापा कान कापेल आपलं कान. एवढे मोठे मोठे कान झालेत ना, देव बापा सगळे कान कापेल दोन्ही पण. मग ऐकायला कशी येईल बाबू तुला? कौरी मस्ती येईल बघ, लाडान गौरव आहे बघ लाडान. आता आमच्या लक्कीचा वाढदिवस येईल, लक्की ना बाबू, आमच्या लक्कीचा वाढदिवस येईल बाबू. आता केक कापशील बाबू? नक्की हा? केक कापशील माझ्या पोळ्या? केक कापशील बाबू? आपल्या लक्कीला आता पुढच्या महिन्यामध्ये 6 तारखेला बरोबर 1 वर्ष होईल. याला दूध दिसले देवारे आणि तो दुधाचीच मागं लागले बाया. बमचा बमचा आमचा बमचा, बमचा माझा बमचा बाबू, बमचा बाबू. चल दूध देते, चल चला तिकडे तिकडे तिकडे.
चावशी माझ्या कानात.
शेपटी बिपटी घालशील माझ्या तोंडान, दलिद्री आहे. बघा. त्याला सोडला ना का तो खेळणार नाही इकडे तिकडे, तो आपल्या अंगाच्या जवळ येईल, माणसाच्या जवळ. तर द्यायला निघता. आई आई लक्की बाबू, अय लकुली, हे बघ काय मी चालले जे बाबू, बाय बाय. मी जाऊ, मी जाऊ बाबू. बघ. खाशील कान बिन माझा, दिमरशील चावा एक. मंडळी, आता इथे चिन्मयला वाढलाय जेवायला आणि कांदे बघा किती छोटे छोटे आहेत. <laughs> उलपतचे कांदे दिलेत त्याला आज. अरे छोटे पाहुणे आल्यात, यूपी बिहारचे पाहुणे आल्यात ना रे. तुम कहाँ के हो, यूपी के या बिहार के? अरे भैया, ये कौन कौन सा आवाज निकाल रहा है? <laughs> कुछ नहीं. अरे कुछ नहीं, उसको बांध के रखा है, बांध के रखा है उसको. लक्की, काय झालं पिल्लू, काय झालं? कर कर, एक बार आवाज कर. <laughs> नाही नाही नाही, हा पोरगा आलाय ना, हा कशा कशाचा आवाज काढतोय, तरी कुत्र्याचा आवाज काढल्याबरोबर दोघे पण भुंकायला लागले. <laughs> छोडू क्या लक्की को?
अरे कहाँ भागोगे किधर फिर?
दीदी, जाके कुएं में कूद जाऊंगा तभी. दीदी, सॉरी, हाँ दीदी, नहीं निकलूंगा.
नहीं निकालेगा अभी.
ये किधर तुम्हारे बिल्डिंग में रहता है रे? बहुत बोलता है ये तो.
हाँ, बहुत डेंजर है. और रास्ते पे चलते इंसान को मार देता है.
हाँ. सोनू, लक्की, याला एकदा भुकून दाखव बापू, ओरडून दाखव याला.
तो भी समझ रहा है, क्या करूं? टाइम कितना हो रहा है?
चलो, बाय बाय.
बाय.
हाँ, ये आएगा पीछे पीछे तुम्हारे.
अभी आप आओ, हाँ क्या?
हाँ.
फिर से एक बार आवाज निकाल दे.
ओ दीदी, मैं नहीं निकलूंगा.
जूता निकाल, पहन के निकाल के भाग चल.
भाग चलो.
हाँ.
ना.
उन दोनों
मत रे, वहाँ पे चढ़ा नहीं, गिर जाएगा तू, मत.
के स्कूल में ऐसा लगता हो कि तूफान.
चलो अभी आप भी कभी आना है क्या?
चल, कभी अभी आएगी, चिन्मय को छुट्टी रहेगा तभी.
आओगी क्या? सिलाई ले ली हो मशीन आप सीती नहीं हो, भैया देती हो.
अरे, तुमको कौन बताया?
मैं वहाँ देखी ना.
वीडियो देखी क्या? अच्छा, अबे मेरे को नहीं जम रहा है ना, मेरे से सुई टूट रहा है.
उनके इसमें से सीख लोगे, देखोगी ना आप.
हाँ.
उनके से सीख लोगे.
Bye lucky.
हाँ, बाय लक्की.
चलो, आवाज कर.
सोनू, सोनू, चल bye.
Bye bye.
Bye bye. नहीं, वो खाने में व्यस्त है अभी. चला मंडळी, छान मस्त अशी दिवाबत्ती माझी आता झालेली आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल. आणि मुस्कान आलेली, काय काम होतं तिला आमच्या कोपर गावामध्ये, तर मुस्कान आलेली, तिच्यासोबत तिला आणला आणि दोन मुलं आलेली. ए, तुला काय झालं आता? अरे मग त्याला घरी नको जायला. पोरं घरी गेली ना, हा रडतोय आता. बघा, हा रडतोय आता. पिल्लू, सगळे हसतील बच्चू लोक. अरे बाबा बाबा बाबा, राग करतो, राग करतोय. ए, पिल्लू, पिल्लू महाराज, घे बिस्किट पाहिजे बाबू तुला? बघा आता केव्हाच या पोराला बिस्किट पाहिजे होता ना, आता बिस्किट फोडलाय, पुडा फोडलाय तर खात नाही आता. खा तर मार खाशील जाम. घे घे, आहे घे, आहे घे, आहे घे, आहे घे. डोळ्याला काय लागले बच्चा तुझ्या? डोळ्याला काय लागले पिलू? आज पण बाबुड्या आंघोळ करायची राहिली तुझी पिलू. वेला बोल राहिले मग माझ्या वेला.
<laughs> लक्कीचा असं की त्याला नाही द्यायचा, याला एकटाच पाहिजे. घे तू काय एकटाच लाडाचा पोरे आला का माझा? धर बमच्या. तिथे बेडशीट टाकले याला बसायला आला. आधी खूप जास्त थंडी झाली ना म्हणून त्याच्यावर नाही बसत. तो बघा कामावरून आले ना, नारळ तोडायला घेतले. त्याला माहिती आहे मम्मीला नारळ जर नाही साफ करून दिला तर मम्मी काही भगरची आमटी बनवणार नाही आणि नुसती भगर काही खाऊ शकत नाही ना चिन्मय. <laughs> आमच्या चिन्मयला भगर खायची असली ना का आमच्या चिन्मय सगळी कामं करायला तयार होतं लगेच. आवडी त्याला भगर आवडते. मंडळी तुम्ही केव्हा याला भेटा भेटायला आले तर भगरच जेवून ये, भगर ना आमटी चालेल का चिन्मय? भगर ना आमटी आणली तर सुरा नरम झाले कारण नारळ वाढले म्हणून तो उरते तोराला घेतले. सोनू इकडे ये पिल्लू. मंडळी इथे आपली भगर होती. आले बघा त्याला बोलवायला कसा. हा मित्र आले बघा कसा बोलवायला. तिथं घरात येतो तो डायरेक्ट बोलवायला त्यांना. <laughs> चल मित्र आले, चल बाहेर येता. चला मित्राच्या जवळ खेळायला चला. थांब मम्माला चप्पल घालू दे पिल्लू, चप्पल घालू दे मम्माला, मम्मा पडेल बाबू. चला खेळा आता, खेळा मित्राच्या सोबत. मित्र एक चबाड्यानेच उचलेली हो ना बाबुळी. सोनू त्याचा नाही पटत, सोनू मारते त्याला जरा जरा. तर मंडळी आता चिन्मय कामावरून आला, चाय वगैरे घेतला आणि तो केस कापायला गेलाय. इकडे बघा दरवाजात जाऊन राहिले. हे आल्याबरोबर कसा समजते का माहिती ना दोघांना पण. <laughs> अरे तो काही बाहेर पळाला बाबा बाबा. नाही, खायची इच्छा नाही वाटत आज. वास घेतला ना पिशवीला, पिशवीन काही नाही समजलं त्याला ना. लक्की पप्पा आले ना बाबू. या मंडळी मस्त फराळ करायला तुम्ही पण भगर आणि आमटी. ह्यांनी पण घेतले भगर आणि आमटी, आणि भगर आणि आमटीच्या सोबत त्यांनी तळलेली मच्छी घेतले. <laughs> यांचा काही उपवास नाही त्याच्यामुळे. जेव जेव. सोनू बघा जा बागीदारीला बसलो तुमच्या जवळ जवळ जोडीला. चला मंडळी या तुम्ही पण फराळ करायला.
मस्त लागते एकदम भारी.
आमटी भारी झाली ना,
जाम भारी. भगर पण मस्त होती.
आणि भगर पण एकदम मस्त मऊ झाले ना, हां मागच्या वेळेस बनवली थोडीशी कडक झाली ना ती.
एकदम इगार होती तोंडात.
मंडळी भगर इतकी सॉफ्ट झाले ना, एकदम भारी वाटते खायला. आणि मी मागच्या वेळेस एकदा बनवलेली, कोणत्या एकादशीच्याच दिवशी बनवलेली आणि वाटतं त्याचा ब्लॉग बनवलेला मी, पण थोडीशी ती कडक होती, पण एकदम सॉफ्ट झाली, एकदम सॉफ्ट. आणि आमटीमध्ये मी बटाटा उकडून घातला आहे आणि मस्त चिंच थोडी जास्त घातली, त्याच्यामुळे मस्त अशी लागते, आंबट तिखट.
तर चला या तुम्ही पण आता फराळ करायला मस्त एकादशीचा आमटी आणि बगरीसोबत. अजून चिन्मय नाही आला. चिन्मय केव्हाचा गेलाय केस कापायला, 10 वाजले तरी पत्ता नाही यायचा. आणि मोनिश तर कामावरून अजून आलाच नाही. बघूयात त्याला किती उशीर होते यायला. सो चलो आता मी पटपट फराळ करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. ओके, सो चलो. इकडे बघा मोनिश जेवलाय, त्याला मच्छी खायची. बाबा बावरा झाले नुसतं बावरा. <laughs> बेरकाच्या उऱ्या मारते. गेलाय दादा, जा वरती जा, वरती जा. दादा गेला जा. चल बाबू, दादा वरती गेला जा. आई आई येणार झाला ग. आई आई. <laughs> खायच्यासाठी आमचं लक्की पण जाम दिवा पेटू लागे मोठमोठ लागलं. आई आई. जा जा, दादा बोलले जा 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 पिलू जा. इकडे इकडे इकडे, बाहेर बाहेर, वरती वरती वरती, इकडे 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 पांडू लक्की. हा जा जा वरती, दादाची जाऊ जा. जा तू इकडे इकडे, दादा वरती आहे, दादा वरती आहे, वरती जा तू. आला आला जा. हा. सगळ्या ताटात नको द्या, तिथे त्याचं ठेवली आतमध्ये. इकडे बघा, चिन्मयने त्याला घाबरवायला घेतलं कसं हाताच्या मूर्ती बघा. आई चावलं का चिन्मय? चावल नाकाला.
नाही नाही.
चिन्मय पसारा काय काढून ठेवला तू? बघू दाखव कोणती कट मारले. मान फिरव जरा.
कोंबडा कट.
मुंडी मुंडी तू हिला बेटा.
कोंबडा कट.
कोंबडा कट मारले. कोंबड्यासारखी वारली ती म्हणजे केस तुझी.
कोंबडा कट.
कसं चांगला दिसते आता केस कापून आले तर. हा तुला मावशीचं सांगून सांगून दमल्या त्या बिचाऱ्या घरा गेल्या तुम्ही काही केस कापले नाही त्यांच्या समोर. त्यांनी त्या दिवशी फ्लिपकार्टवरून मासे पकडले ते हे मागवले. काय बोलतो रे याला?
दोघा.
रा.
दोघा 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 बोलतात.
केवढ्याच मागवले तो?
950 रुपयाचा.
बाबा बाबा, पैसे असले चाहिए ना जीवाला. आणि इकडं चाललंय मशीन रिपेअरिंगचा काम. माझ्याशी सारखी सारखी सुई मोडते. वाकली ना ती पण वाकली का नाही ना आधी? बरोबर.
निघून बसेल कशी वाटेल.
नाही, बरोबर बरोबर. मी पहिल्यांदा हे करायला गेले, ती बॉबिन पडली तर लगेच सुई वाकली बघ अशी. मना झाले मी कवा ब्लाऊज अशी वाला शिकंद्र बाबा. अशा दोन दोन दिवसात सुया जर हे करायला लागले तर किती डझन सुया लागते शिका बरं. त्या तरी बरा तुम्हाला सगळं सेटअप करता येते. मशीन आज बाहेर ठेवलेली ना दिवसभर, धूळ बघा किती आली तिच्यावर.
सुई बरोबर लावा ना, सुईचा होल आपल्या घर. हा, असं मेकॅनिक असलं तर कसं व्हायचा?
तीन करा.
मग बरोबर ठेवा ना.
दिसते.
दिसते जा, ठेवा. आवडली का चिन्मय भगर आणि आमटी?
एवढा बेकार.
खाल्ली बरोबर? आवरी डिश भरून का करून आले बाहेरच्या, तरी तवरी खाल्ली कशी डिश भरून बरोबर चाटून पुसून. चांगली झाली मम्मी, पहिल्यांदा चांगली झाली तुझ्या हाताने चटणी. हा, आज कवरा चिकना दिसते बघ, तोंड बघ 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 तोंड. कट तरी कंची भरले दाखव मला, कंची कट भरले. हा, फोर फोर डोका, फोर फोर डोका साप. मंडळी, यो ना खाते पिते बरोबर सगळा, पण नुसता खोरी करते यो. तवरी डिश भरून बरोबर खाल्ली. नाश्ता करून आले, केस कापायला गेलता ना तिकडचे, नाश्ता करून आले, तरी पण बरोबर चाटून पुसून खाल्ली. <laughs> बरं, कट दाखव ना कशी मारली ती पलाला. चला, आता मस्त फराळ बिराळ सगळ्यांचं आवरलंय आणि आता करते किचन क्लीन. हे बघा, आता किचन क्लीन करते आणि मग आपला ब्लॉगसुद्धा मी एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला आणि मला व्हिडिओमध्ये भरपूर असा आवाज येत असेल, तिकडे दोघे पण ना व्हिडिओ बघतात आणि आवाज इतका सोडतात ना की मग मला व्हिडिओ पण बनवायला भेटत नाही, <laughs> व्हिडिओमध्ये कॉपीराईट यायचं फुकटचंच. तर चला म्हणजे आता करते ब्लॉगचा एंड मी. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला म्हणजे बाय बाय.